अ, नमस्कार. काय मावशी,
काय म्हणजे
कुठलं गाव आहे?
काय तुला करायचं ते?
काय ना नवीन दिसतंय आमच्या गावात.
होय, मग काय केलं तुला नवीन गावात आलं?
अहो म्हणलं तर रस्त्याला बसलाय तुम्ही, साईडला बसाल.
काय करतोय तुला? तुला रस्ता तिकडे जायला नाही
नाही वाहनं वाहते ते हो.
वाहिनात का वाहिली ते तुला काय करते? सारखा का येतो तुझं बडा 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 बघाशी करतोय. आमच्या बाबा माझं दुखतं एक आजार आहे मी माझं तुला काय करायचं त्याचं?
काय होतंय?
तू कोण आमचा आहेस का?
मी तुमचाच कोणतरी आहे.
काय आमचा तू कोण नाही. आम माझं दुखतं एक आजार आहे, माझ्या संग बोलू नको अजिबात.
डोकं दुखतंय काय?
डोकं दुखून नाही तर माझं काय दुखू, तुला काय घेणं आहे त्याचं? तुला घेणं आहे का काय?
नाही विचारावं म्हणलं.
इचरावं म्हणलं म्हणजे
माझ्या आजीसारखं तुम्ही आहे.
काय करायचं? आजी असलं तिकडे मसन वाट्यात जा, तुला काय घेणं आली आमचं? तुला बोलतोय का आम्ही? तो आपला तो रस्त्यानं जायचं टाकून त्याने इकडं कशाला मला बोलतोय? इतकी दादागिरी माझ्याकडे. माझं दुखतं मग मग माझं दुखतंय तर आजारी आहे मी.
दादागिरी नाही हो मावशी. गोळी आणू का?
तुला काय तिकडं गोळी द्यायची? तुकडं फेकून दे तिकडे कुठं नेमचे. आम्हाला बोलू नको, आम्ही मरू दे मेलो तो, तुला काय घेणं आलं त्याचं?
नाही हो, एक माणूस म्हणून आपलं जवळच ना.
तुझं काय कारण आहे इतकं बोलायची तुझी? काय कारण आहे तुझी इतकं बोलायची? तुला गोळी आणून देव काढतो का? तू कोण आहेस आमचा?
गरीब माणूस आहे.
गरीब असो तिकडे श्रीमंत असो, तुला विचारलंय का गरीब आहेत का द्यावी द्यावी चालाय?
कुठलं गाव आहे ते तर सांगता का?
आमच्या गाव आहे मसल वाट्यात जायचं.
आता असं बोलल्यावर कसं बोलायचं आम्ही?
कसं बोलायचं म्हणजे तुला काय बोललंय का कोण? तुझं नाव घेतलंय का? इतकी माणसं येतात जातात ती बोलतात का कोणी काय? आपल्या ती जातात रस्त्याने.
मी म्हणलं इचराव माझ्या आजीसारखी आजी बसली.
होय, माझ्यासारखी आजी ना आजी माझी काय घेणं नाही देणं नाही, गपचिप का आपलं बोला बसावं.
जेवण केलंय का?
काय घेणं नाही माझ्या जेवणाचं, काय घेणं नाही,
काय आणून देऊ का खायला?
काय नाही का आम्हाला. तू कोण आहेस आमचा तो आम्हाला खायला आणून द्यायला? आम्हाला आणू बी नको, बोलू बी नको.
मग
काय
काय म्हणते म्हातारे?
काय ना आजी बसलेत रस्त्याला, म्हणलं विचाराव कुठल्या आहे त्या काय.
तिला मागाशी विचारलं पेरू बिरू देऊ का, पण काहीच बोलली नाही.
तुला पिरू नका कोणाचं, काय नको आम्हाला. आम्ही कोणाला बोलतो?
मग काय पाहिजे?
आम्ही आपलं आम्ही आपलं बसलो इथं, काय घेणं आलंय तुला आम्हाला? तिकडं पिरू खा कुणी तिकडं काय घेणं?
विचारतात आपलं माणसं, म्हातारा माणूस बसलाय म्हणून.
बावळा म्हातारा असू नाही तर आम्ही तरुण असू, तुला काय घेणं?
देऊ का म्हणलेलं पेरू तर तुम्ही काय बोलला ना.
मग आम्हाला काय घेणं आलंय? बाया माणसाला इतकं काय बोलायची गरज आहे तुझी?
तुम्ही काय बाय माणूस आहे होय?
मग बाय नाही, मी गडीच आहे या. काय तुला घेणं आलंय त्याचं?
असू दे की आमच्या आजीसारखं आहे अहो तुम्ही.
तो तुला बोलतोय का आम्ही?
आता तुम्हाला प्रेमाने बोललं तर मग तुम्ही काय
कसं त्याला काय राग यायची गरज नाही. मी आजार आहे, मला बोलू पण नको आम्ही.
अहो
आजार असले असं बसतोय कोण?
तुला बसू दे आमचं, आम्ही आपलं बसलो तर आमच्या आमच्या जीवाला माहिती.
आमच्या आजीसारखं तुम्ही आहे हो.
ए बाबा तू बोल नको अजिबात. तू तर तू तर इथं गप दहा पंधरा गडी घेऊन या तू स्वच्छ.
अहो हे आमच्या गावातली पोरं आहेत, थांबले तिकडं.
आज पोर असली तर तुपल्या तिकडं बाग जा. तुला कोणी बोलाय आलंय का?
तुला काय आडवी घेते म्हातारी.
असं म्हातारा माणूस आहे, आपण समजून घ्यायचं.
समजून किती घ्यायचं असतं?
काय तुला बोललंय का कुणी? आम्ही बोलतो का तुला तो रस्त्याने का चाललाय म्हणून त्यांनी?
आपण आमचं काम आहे ना इचरायचं, आमचं काम आहे इचरायचं.
आमची काय कारण आहे तुला बोलायची? काय विचारायचं तुझे काम? काम कशाचं काम आहे? चल बरं पोलीस स्टेशनला, मला माझं काम आहे तिथं.
तुला माहित आहे का मी कोण आहे? मी स्वतः पोलीस आहे, तुम्हालाच म्हण पोलीस स्टेशनला.
तो पोलीस असला तरी मला काय घेणं आलंय तुझं?
आमच्या आमच्या गावात नवीन वाटला तुम्ही आजी.
तुझ्या तिकडं तुपला तू बघ ना, तो आम्हाला बोलू नको अजिबात.
आमच्या आमच्या गावात नवीन वाटला म्हणून विचारावं म्हणलं तुम्हाला.
काय तर नवीन असणार तर खाड्यात जाऊ आम्ही आपलं. तुला काय घेणं आलंय आमचं?
अरे असले असले मरू दे, कशाला विचारतोय तू?
नाही तसं नका बोलू, कसं म्हातारा माणूस आहे.
तू इतका, अरे तू जर चांगला असता तर म्हणलं असता मावशी तुम्हाला धरा एवढा काय, तर म्हणलं असतं बाबा हे कुठलं आहे काय आहे काय तू
अरे ऐक की, मी बी विचारलं पहिल्यांदा, तू तुला काय खायचं बियचं काय विचारलं,
हम्म?
विचार इतकं फंडकाड्या फोडतो, फला
एक शब्द बोलले नाही. पण आता तुला बोलते म्हणल्यामुळे आता काय?
अरे ह्या पाहुण्यांनी विचारलं की तुम्हाला काय खायचंय.
फंडकाड्या फोडतो कशासाठी? कसं पावलं कोणाला विचारलं खायचं तिकडं? खा जाऊ तुपलं तिकडं काय बी खा जा, आम्हाला काय करायचं खाण्याचं कुणाला?
अरे माझं ते धंदा आहे, पण मी असं गरीबाला फुकाट देतो. मी शेतकरी आहे, मला माहित आहे की नोकरी बिकरी करत नाही, बी सिव्हिल असून पण मी हे सगळं
असू दे असू दे.
आमचे शेतकरी जरी आम्ही नसलो कुणी असलो तरी आमच्या घरी शेती आहे, पण आमच्या वैताग आहे डोक्याला.
करतो. हम्म?
आम्हाला काय करायचं कोणाच्या शेताला काय?
होय की, पण कुठला आहे माहिती मिळ
तुमच्या काय आम्हाला माझ्या घरी पण शेती आहे. आम्ही काय एवढं काय भिकारी नाही.
आहे की कुठला आहे माहिती मिळली असती.
तो भिकाऱ्याच्या पुढचं नाही तो.
होय की मावशी.
आमची गेली तोंड वाचून शेरी. आम्हाला काय कारण आहे कुणाची बोलायची?
पोरा विषय कट करा, जाऊ दे.
आजी
पण मी काय म्हणते, बोलायचं होतं नीट बाबा.
जाऊ दे, चल.
मावशी तुम्हाला धराई धर म्हणलं तर घेतलं असतं म्या. तुम्ही कुठलंच आहे काहीच करताय असं का बोलावं माणसाने?
अहो आमच्या गावात तुम्ही नवीन दिसला ना,
दिसलं नवीन दिसू नाही तर जुनं दिसू.
ए पोरा, द्या सोडून, चला बसू दे.
जाऊ दे.
आणि तुमच्यासारख्या माणसांना आम्ही जपतो ना.
काय जगतो काय करतो ते आम्हाला देतो, आमचे घेऊन देऊन पुरावतो काय?
नाही खायला पिला तर दिलं पाहिजे.
काय देतो काय खायला देतो आम्हाला तू?
काय आणू सांगा की तुम्ही. भाकरी कालवण खायचंय का वडापाव खायचाय तुम्ही सांगा.
सगळं मटण आण मला दहाच किलो.
आता सरावून चालू आहे की व
असं ना का असलं तरी मी माझी जातच खाणार आहे.
कोणची जात आहे?
आमची कुणाची का असं ना वडरा काय कढीच असून आता किलो मटण आण, थोडं आण नको.
चांगलं विचारतात मग कशाला काय म्हणते, चांगलंच विचारतात की.
काय चांगलं विचार करतो जे रुपये द्यावा तर माणसाने दर देवाला तू शंभर शंभर रुपये दे गोळा करून ते चांगलं काय दे दे शंभर शंभर रुपये दे, काय काढ शंभर रुपये तू काढ.
हा नाही नाही चांगलं विचारतात, कुठं आहे काय विचारतात पत्ता. मग आता काय झालं एवढं?
तुला हक्क देतो चार पाच हजार रुपये, मग काय करणार तू?
पैसे पैसे
कशाला चार पाच हजार कशाला देतो मला? काय करायचंय
दररोज हक्क तर हा काय
पैसे
काय करायचंय आम्हाला?
करणार तू पैसे?
पण काय गरज आहे पण एवढं बोलायचं?
ऐका की पैसे पैसे आणि होतं का सगळं?
बोलतोय कुठं जाऊ, नीट विचारलंय, तुम्हीच आडवा लावतो.
काय विचारलं म्हणून काय गरज आहे काय विचारायचं तरी? आमचा आमचा जीव आम्ही आमच्या माझ्या डोक्यातलं रक्त गळतंय, तुझी काय गरज आहे मला विचारायची?
पण सांगा की आम्हाला काय झालंय तुम्हाला.
मग तू काय करणार आहे?
आमचा भाऊ डॉक्टर आहे.
तुला डॉक्टर असलं तर तुपल्या घरचा असेल, आम्ही काय करणार त्याला?
चल दवाखान्यात ऍडमिट करतो, माझी गाडी आहे.
न गं बाबा, तुझी गाडी नको मला, काय नको. आपलं आम्ही आपलं मरू दे मेलं तर जाग्यावर.
अहो डॉक्टर बी सगळीच आहेत.
माझी मला गरज होत आहे ती माझी मी जाईन.
अहो तसं नाही का,
तुझं काय गरज आहे? रातचं बसलं इतकं बोलायचं नसतं बाया माणसाला.
घरच्यांसाठी घरच्यांसाठी
मग गणगोत
बाया माणसाला गारठ असू दे काय असू दे, आमच्या आम्हाला बोलूच नाही कोणी.
अहो आमच्या आजी तुमच्या वयाची आहे.
तुला पेरू देव का, तुला शेंगदाणा देव का, असलं बोलू नको, नीट बोल. तू मला देव का असू नाही तर भाव असू, नीट बोलावे माणसाने.
खायला
अहो, बरोबर आहे, पण तुम्ही
विचारलं खायला देऊ का म्हणून.
हा तुला पेरू खाया देव का म्हणजे असलं काय बोलतो तू?
मानसिक मानसिक ताण घेऊ नका.
ना इतकं ताण घ्यायचं नाही म्हणजे
बरं, तुमचं गाव कुठलं सांगा.
आम्हाला गावच नाही, बिन गावाचं या
त्यांना कुठनं आलाय, कसं आलाय, कुठनं आलाय,
काय असं आबाळात आलो या वर बसलो या आबाळात.
अहो, ते सरळ विचारतात की तुम्हाला व्यवस्थित विचारतात, हाला हवा तुमची.
सर व्यवस्थित विचारतात तुम्हाला, काय अडचण नाही, फक्त व्यवस्थित सांगा.
काय अडचण असू नाही तर नसू.
तुम्हाला कोणी काही
नाही नाही
नाही ते ह्याच्या इथं
करत नाही किंवा म्हणत नाही काय. तुम्ही इथं बसा किंवा रातभर बसला तरी काय अडचण नाही, पण तुम्हाला व्यवस्थित विचारतोय.
नाही नाही तुमचं गाव कुठलं, असं का बसता रस्ते वाहने येतात, हे होत्यात, काय झालं, चुकून
तुम्हाला जेवाय देते.
काय वाहन वाहन येऊ का तिकडं तिकडं रस्ता रस्ता तिकडं आहे तो तिथं बसला इथं माणूस
धक्का लागला, चुकून धक्का कोणाचा लागला म्हणून विचारतात तुम्हाला ते. अहो रस्ता इथं आहे पण रोड इकडं पण आहे.
अहो ऐका माझा ऐका हो का, तुम्ही आजी समान आहे, पण तुम्हाला सगळे चांगले विचारतात.
दिसतंय माणसाला वाहन इकडं तिकडं रस्ता वाहन या. हम्म हम्म
असं काय तुम्हाला कोण खवळत नाही किंवा इथनं जावं म्हणत नाही, काय नाही काय नाही काय
विसरू दे
फक्त विचारतात
अडचण नाही.
दे मला दहा हजार रुपये बाद झालं मला लय मला खर्चीला दे,
कशामुळे तुम्ही
मावशी पैसे देऊन काय हो?
मला जाऊ दे.
पैसे काय मी तुम्हाला अख्ख पाच हजार
दोन्ही वेळच
कर कशाला दिलं पाच हजार देतो, गरजेला पैसे दे, माझी अडचण आहे तुम्ही काय
रुपये म्हणलं तर दिल, माझ्या आजची कमाई दिली.
तुम्ही आम्हाला
करतो
काय अडचण आहे मला
नीटच बोला ना.
सांगा ना
मग
सांगा की,
अडचण.
मला जायला खर्ची पाहिजे मला गाव
कुठं कुठं जायचं तुम्हाला?
कुठं जायचंय?
मला जायचंय लांब पुण्यापाशी जायचं या.
पुण्यात कुठं?
कशा कशाला पुण्यात जायचंय?
कुठं जायचं ते सांगा सगळं, मी तुम्हाला पोहोचवतो, सगळं करतो.
गाडी आहे की आमच्याकडे, आम्ही सोडतो की गाडीत.
तर कशाला करतो, काय करून करणार पुण्याला जाऊन माझं काय असू दे, काय करणार?
तुम्ही कुठले बी असू द्या तरी तुम्हाला सगळ्या जाग्यावर पोहोचवतो.
तुमचं गाव सांगा, नाव सांगा संपूर्ण.
तुम्हाला काय अडचण असली पोरा बाळांकडनं ती बी सॉल्व्ह करतो आम्ही.
हो
फक्त तुम्ही सांगा की काय प्रॉब्लेम आहे ते.
घरची काय अडचण आहे का तुमची?
आमची देवा धर्माची अडचण आहे, तू काय करणार?
घरची अडचण.
येऊ शिव बघितलं का कसं होतंय आमच्या हातापायाला काय होतंय, आम्ही तू कोणाला सांगणार?
अहो देवा धर्माचं नका सांगू.
येऊ की त्याचा आताशी बरं झालं ही तर डोक्यात बघ येऊ नाही खोटं बोलल तो इथं कुणी बघू तिकडे, पण ती असं माणसाचं पैसे तू खर्च करणार का तिथं जाऊन शेनी?
अहो आमचं
आमच्या आम्हाला कशाचं करतो तू?
सगळं करतो, सगळं करतो. तुम्हाला कुठल्या दवाखान्यात पाहिजे त्या दवाखान्यात नेतो.
नाही आता म्हणलं एखादी आजी रस्त्याला बसली का बसली विचारावं म्हणलं.
दवाखाना मला नको आहे, मला देवा धर्माचं लागतंय. माझ्या माग माझ्या माग देवा आमच्या आमचं देव असते ते आम्हाला करावं लागतं ते.
कुठल्या देवाधर्माचं लागलं तुम्हाला? अहो, कुठलं देव आम्हाला देव नाहीच होय तेव्हा आम्ही बी श्रद्धा ठेवतो की.
तुम्हाला देव असलं तरी मग ही का आमचं का असं झालंय काय? तो तू बघ वय झालं मग काय तुझ्या वयाला माझ्या वयाला तुला काय घेणं आलंय मग?
कसं आता वय झालंय तुमचं, ती जखम बरी होत नाही.
तू बोलायचं नाही जास्ती, मग तू काय तर इतकी दादागिरी माझ्यावर करायची नाही.
हा काय
अहो,
दादागिरी.
दादागिरी करतात म्हातारे,
दादागिरी कोण नाही केली.
हा मग मग तू म्हणतो देवाचं धर्माचं, मग कशाला झालंय कशाला झालंय?
दादागिरी करतात. बर देवाचं का
बरं ती जाऊन द्या.
तुझ्या डोक्यात रक्ताने.
असताना.